आपल्यासोबत भाजपचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे आहेत. आज C P Radhakrishnan महाराष्ट्राचे राज्यपाल उपराष्ट्रपती झालेले आहेत आणि त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त मतदान मिळाले. NDA ने मतं फोडली आहेत का विरोधकांची?
हे बघा, आम्ही कोणाचे काही मतं फोडत नसतो, परंतु याच्यामधून राहुल गांधी यांनी एक धडा घ्यायला पाहिजे. इतके दिवसापासून election commission, E V M याच्या बाबतीत ते आमच्यावर टीका करत होते. आता बॅलेट पेपरवर झालं, आता बॅलेट पेपरवर देखील अविश्वास ठरवायचा का? आणि मग त्यांच्या स्वतःच्या खासदारांवर त्यांचा विश्वास नाही किंवा त्यांच्या खासदारांनी त्यांच्यासोबत काही त्यांच्या अंडरस्टँडिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला का? म्हणजे राहुल गांधींनी याच्यातून एक आता धडा घ्यायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. त्यांच्यासोबतचे चोवीस माणसं हे त्यांच्या विरोधामध्ये गेलेले आहेत. याचा अर्थ राहुल गांधींना आता ई व्ही एम आणि त्यानंतर बॅलेट पेपर सोडून म्हणजे जनतेच्या बा दरबारामध्ये ते गेले होते, पण स्वतःचं घरच जागेवर नाही, तो जनतेच्या दरबारात जाऊन करेल काय? तर त्यामुळे त्यांनी जी वोट अधिकार यात्रा काढली, या दृष्टिकोनातून त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे की चोवीस मतदान तुमच्या टीममधलं आमच्याकडे येण्यामागचं कारण काय, याचं आत्मचिंतन त्यांनी करावं. सोबतचे खासदार सांभाळावेत, आपलं स्वतःचं घर सांभाळावं. लोकांना जाऊन आम्हाला शिव्या घातल्यापेक्षा लोकांमध्ये जाऊन मी कुठे चुकलो हे बघण्याचा आत्ता सध्या राहुल गांधींना बघण्याचा विषय आलेला आहे. आणि मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचं, या देशाच्या सर्व आमच्या प्रमुख नेत्यांचं, माननीय अमित शहाजी, किरण रिजिजूजी आणि माननीय उपराष्ट्रपतीजी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
पण एक प्रश्न असा पण आहे की मग आता NDA सोबत लोकसभा राज्यसभेत खासदारांची संख्या, त्यांचा बहुमताचा आकडा वाढलाय, त्यांच्यासोबतचं संख्याबळ वाढलंय असं आपण म्हणू शकतो का? तुमच्याकडे खासदार आलेत विरोधी पक्षांचे?
निश्चितच काँग्रेस ही बुडती नौका आहे आणि काँग्रेसचं नेतृत्व हे अतिशय कमकुवत अशा पद्धतीचं नेतृत्व आहे आणि लोकही कंटाळलेत, जनता पण कंटाळली आणि एन डी एमधल्या खासदारांसोबत ज्या अर्थी दुसरे चोवीस लोक आले त्याचा अर्थ ती पण नौका आता डुबायला लागलेली आहे. तिथल्या पण खासदारांनी पंतप्रधान मोदीजींवरचा विश्वास दाखवून आज चोवीस मतं आम्हाला जास्त देऊन आमची बाजू भक्कम केलेली आहे आणि निश्चितच हळूहळू त्यांच्यातले सगळे गट हे भविष्यामध्ये आमच्याकडे येतील आणि अशा पद्धतीने एन डी ए हे दिवसेंदिवस मजबूत होईल असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. त्याचं सगळं श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना जातं असं मला म्हणायचं आहे.
Thank you so much. आपल्यासोबत होते डॉक्टर अजित गोपछडे, ज्यांनी राधाकृष्णन यांच्या विजयावर प्रतिक्रिया दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष खेरसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.